नाग म्हटलं तरी अंगावर काटा उभा राहतो आणि तोही 6.5 फुटांचा म्हटलं तर भीतीने गाळणच उभी राहते. मात्र अनिकेत क्षीरसागर म्हणजे आबा यांचा अशा नागांना पकडणे म्हणजे डाव्या हाताचा खेळच. साताऱ्यातील सैनिक स्कूलच्या संरक्षण भिंतीच्या फटीत साप आढळला हे कळताच अनिकेत थेट त्या स्पॉटवर पोहोचले. सापाला बघताच त्यांनी ओळखले की हा इंडियन कोब्रा अर्थात नाग आहे. त्यांनी त्याला भिंतीच्या फटीतून बाहेर काढले. अंदाजे 6 ते 6.5 फुटाच्या या पूर्ण वाढ झालेल्या नागाला त्यांनी शिताफीने पकडून बरणीत बंद केले आणि त्याला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडले. कात टाकण्याच्या परिस्थितीत असलेला हा नाग गडद तपकिरी रंगाचा असून अत्यंत घातक असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र अनिकेत क्षीरसागर. मी आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. आज आपण जो साप पकडलेला आहे तो इंडियन कोब्रा, म्हणजे ज्याला मराठीमध्ये आपण नाग असं म्हणतो, तो साप आपल्याला सैनिक स्कूल ग्राउंड सातारा इथे एका भिंतीच्या फटीमध्ये सापडलेला आहे. हा पूर्ण वाढ झालेला 6 ते 6.5 फुटाचा इंडियन कोब्रा म्हणजेच नाग आहे. तो पूर्ण तांबड्या रंगाचा आणि पूर्ण वाढ झालेला, स्किनिंगच्या प्रक्रियेमध्ये आलेला, म्हणजे ज्याला आपण कात सोडणं म्हणतो त्या ह्याच्यामध्ये आलेला तो साप आहे. तो लवकरच आपण नैसर्गिक अधिवासात सोडून देणार आहोत. धन्यवाद.